त्या सर्वसामान्य माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवण्याचं काम करणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, हे लाख वाक्य मुंडे साहेबांना तंतोतंत लागू होतं. बोलण्यासाठी उभं राहायचे तेव्हा त्यांचा कोणी हात धरू शकत नव्हतं. विधिमंडळात सुद्धा आणि संसदेत सुद्धा संसदेत सुद्धा मुंडे साहेबांच्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा कोणी देऊ शकलं नाही. म्हणजे ही ताकद त्यांच्या बोलण्यामध्ये आणि त्यांच्या अभ्यासू वृत्तीमध्ये होती. हे मित्रांनो, काही माणसं जगत असतात क्षणाक्षणांसाठी, युगायुगांसाठी, काही माणसं जगत असतात शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी. जी माणसं जगत असतात शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी, अगदी तीच माणसं काळाच्या क्षणाक्षणावर आणि लोकांच्या मनामनावर अधिराज्य गाजवण्याचं काम करतात. अगदी अशाच पद्धतीनं इथल्या सर्वसामान्य माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवण्याचं काम करणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. अगदी याच विषयावर बोलण्यासाठी तुमच्यासमोर आहे. नमस्कार, मी स्पर्धक आदित्य नंदा ज्ञानेश्वर दराडे विषय मांडतोय स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. मित्रांनो, बारा डिसेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी परळी तालुक्यातील नात्रा गावात एका ऊसतोड कामगाराच्या पोटी या पोराचा जन्म झाला. एकीकडे एकोणावीसशे एकोणपन्नासच्या काळामध्ये देशाचं संविधान निर्मितीची लगबग सुरू होती, पण दुसरीकडे आमच्या इथल्या मराठवाड्यातल्या सर्वसामान्य जनतेला जगायचं कसं आणि खायचं काय हेच प्रश्न पडलेले होते. म्हणजे यातून आमच्या इथली सर्वसामान्य जनता बाहेर आली नव्हती. त्या काळात मुंडे साहेबांचा जन्म झाला, गरिबीचे दिवस होते, तरी सुद्धा शिक्षणाला नकार दिला नाही, शिक्षण घेतलं. नात्रात गावातील जिल्हा परिषद शाळेत त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतलं. परळी तालुक्यामध्ये जाऊन त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतलं जिल्हा परिषदमध्ये आणि त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षणासाठी अंबाजोगाई येथील खोलेश्वर महाविद्यालयात गेले. तिथे त्यांची ओळख झाली ती प्रमोद महाजनांसोबत आणि त्यांच्या मैत्रीचं रूपांतर, त्यांच्या नात्याचं रूपांतर मैत्रीत झालं आणि तीच मैत्री पुढे काल राजकारणात सुद्धा कित्येक दिवस तरी टिकूनच राहिली. मग त्या मैत्रीच्या बांध बंधनांनी इथल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी प्रवेश परिषदेमध्ये प्रवेश घेतला आणि त्या माध्यमातून आता दोघंही मित्र मिळून इथल्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रगण्य राहिले. असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, हे लाख वाक्य मुंडे साहेबांना तंतोतंत लागू होतं. कारण ज्या वेळेस मुंडे साहेब वर्गात आणि महाविद्यालयात वादविवाद वक्तृत्व स्पर्धेत बोलण्यासाठी उभं राहायचे तेव्हा त्यांचा कोणी हात धरू शकत नव्हतं, किंबहुना त्यांच्या मुद्द्याचं खंडन सुद्धा करू शकत नव्हतं. आणि हेच अविरतपणे चालत राहिलं ते विधिमंडळात सुद्धा आणि संसदेत सुद्धा. संसदेत सुद्धा मुंडे साहेबांच्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा कोणी देऊ शकलं नाही. म्हणजे ही ताकद त्यांच्या बोलण्यामध्ये आणि त्यांच्या अभ्यासू वृत्तीमध्ये होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुळात मुंडे साहेबांचं काम बघितलं तर मुंडे साहेब I L S law college Pune येथे त्यांनी प्रवेश घेतला. एकोणीसशे पंच्याहत्तरला त्या ठिकाणी आणीबाणी देशात लागू केली. लोकशाहीची पायमल्ली सुरू होती. इथल्या लोकशाहीला पायदळी तुडवलं जात होतं, सर्वसामान्यांचे हक्क, मूलभूत हक्क पायदळी तुडवले जात होते. त्या काळामध्ये इंदिरा गांधी सरकारच्या विरोधात जे सबंध महाराष्ट्र देशभरात महाराष्ट्रात आंदोलन सुरू होतं, त्या आंदोलनात एक व्यक्ती म्हणजे गोपीनाथ मुंडे सुद्धा होते. आणि मग त्या काळामध्ये सेंट्रल जेलमध्ये त्यांना त्यामुळे जावं लागलं आणि तब्बल सोळा महिने त्या ठिकाणी सेंट्रल जेलमध्ये काढत गोपीनाथ मुंडे साहेबांना तो संघर्ष करावा लागला आणि त्याच काळात खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट आला, टर्निंग पॉईंट सुरू झाला आणि त्यानंतर ते सक्रिय राजकारणात प्रवेश घेतला. मग एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या काळात पहिली रेणापूर मतदारसंघातली विधानसभेची निवडणूक लढवली, फक्त अकराशे मतांनी ते हारले. संघर्ष जन्मापासून ते मरेपर्यंत त्यांच्या पाचवीलाच पोहोचलेला होता, पण संघर्षाला कधीच ते नाही म्हणले नाही, हरले, पुन्हा उभे राहिले. जिल्हा परिषदला महाराष्ट्रातून सर्वाधिक मताधिक्य घेत तब्बल सात हजार मतांनी निवडून आले. पुन्हा एकोणीसशे शहाऐंशी मध्ये रेणापूर मतदारसंघातूनच आमदार झाले आणि आमदार म्हणून विधिमंडळात गेले. जे प्रश्न आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर मांडले होते, आता तेच प्रश्न ते विधिमंडळात विरोधी पक्षात बसून सर्वसामान्यांचे मांडत होते. म्हणजे इथं वर्षानुवर्ष सत्ता असून सत्तेचा लाभ घेऊन सुद्धा सत्ताधाऱ्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवता आले नाही, पण या माणसाने विरोधात राहून प्रश्न लावून धरून सरकारला दारेवर धरून ते प्रश्न सोडवण्याचं काम केलं होतं, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मग त्यानंतर महाराष्ट्रातलं वारं फिरत जाऊ लागलं. जो कधीतरी मुठभरांचा पक्ष वाटत होता तो पक्ष आता सर्वसामान्यांना आपला वाटू लागला. कारण एकोणीसशे ब्याण्णव मध्ये शिवतीर्थ ते शिवनेरी यात्रा काढून तब्बल तीनशे तालुक्यांना महाराष्ट्रातल्या गोळा करण्याचं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं आणि त्या माध्यमातून आता सर्वसामान्यांना हा भाजपा पक्ष त्यांचा वाट लागला. कारण या पक्षातला प्रत्येक व्यक्ती हा मुंडे साहेबांसोबत काम करत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मागे लागला होता आणि सरकारचं भोंगळा कारभार या जनतेसमोर मांडत होता. मग एकोणीसशे पंच्याण्णवला वारं फिरलं ते देशाचं सुद्धा आणि महाराष्ट्राचं सुद्धा. मुंडे साहेब गृहमंत्री झाले, राज्याचे उपमुख्यमंत्रीपद झाले. त्यावेळेस त्यांनी मोक्का कायदा पारित केला आणि त्या माध्यमातून गुन्हेगारीला आणि जो काय अंडरवर्ल्डचं डोकं वर आलं होतं मुंबईत त्याचा कंबरडं मोडण्याचं काम केलं. त्याचबरोबर जे काही साखर सम्राट होते त्या साखर सम्राटावर मात करत परळी वैद्यनाथ कारखाना उभा केला आणि सर्वाधिक जगात ऊस गाळप करणारा कारखाना म्हणून सुद्धा नावारूपास हाच कारखाना आणला. म्हणजे असे कित्येक तरी कामं मुंडे साहेबांनी केले. मुंडे साहेब फिरत असताना एकटे फिरत नव्हते तर कार्यकर्त्यांना सोबत घेऊन फिरत होते आणि तो प्रत्येक कार्यकर्त्याचा आमदार करण्याचं काम केलं. मग महादेव जानकर, उदयनराजे भोसले असतील, शरद मोहोळ असतील, असे कित्येक तरी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना आमदार खासदार केलं, मंत्री केलं आणि एकनाथ खडसे, विलासराव देशमुख, प्रमोद महाजनांसारखे मित्र सुद्धा कमवले आणि एक सांस्कृतिक ठेवा या राजकारणाचा तुम्हा आम्हाला दिला. मग आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मुंडे साहेबांनी तुम्हा आम्हाला विचार दिला होता, मी रुकणार नाही, झुकणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तो विचार आता त्यांच्या या जन्म जयंती दिनानिमित्त आपण लक्षात घेतला पाहिजे आणि आपला स्वाभिमान घाण ठेवायचा नाही, आपण कोणासमोर झुकायचं नाही आणि राष्ट्रभक्तीचं देशप्रेमाचं वचन हाती घेतलंय ते कायम बाळगायचं. सरते शेवटी त्यांना त्यांच्या विचारांना आणि त्यांना अभिवादन करताना इतकंच की लाभल्या कडकातही तुम्ही पिंपळाचे पान झालात, रोवणी पायखाली तुम्ही पत्थरुनी वळालात, दगड धोंडे अडवणारे कैक होते, दगड धोंडे वित्त माती, त्यातही तुम्ही गगनवेडे वृक्ष झालात. मनपूर्वक धन्यवाद.